दररोज मासे खाल्ले तर बाई माणूस चिकनी दिसायला लागतात, मग कुणीही बघितलं तरी पटवून घेणारच, मंत्री विजयकुमार गावीत यांचे प्रतिपादन. धुळे जिल्ह्यातील अंतुर्ली येथे आदिवासी मच्छीमार बांधवांना मासेमारीचं साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला आदिवासी मंत्री विजयकुमार गावीत देखील उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये बोलत असताना विजयकुमार गावीत यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात नवा वाद होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राज्याच्या राजकीय वर्तुळात दररोज काहीतरी नवीन घडामोडी घडताना दिसतात. यामध्ये बहुतांश वेळा विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात. अशातच महाराष्ट्र सरकारमधील भाजपाचे मंत्री विजयकुमार गावीत यांनी वादग्रस्त विधान केलंय. अभिनेत्री ऐश्वर्या राय हिच्याबद्दल त्यांनी मोठं वक्तव्य केलं. ऐश्वर्या राय मासे खायची म्हणून तिची त्वचा आणि डोळे सुंदर आहे, असं विजयकुमार गावीत यांनी म्हटलं. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावीत म्हणाले, मासे खाल्ल्याने दोन फायदे मिळतात. मासे खाल्ल्यावर बाई माणूस चिकना दिसू शकतो. त्याचबरोबर नियमित मासे खाल्ल्याने डोळ्याचे सौंदर्य वाढते. ऐश्वर्या राय समुद्राच्या किनारी राहणारी आहे, ती बँगलोरची आहे. ऐश्वर्या राय दररोज मासे खायची, त्यामुळे तिचे डोळे एवढे सुंदर आहे. तुम्ही देखील दररोज मासे खाल्ले तर तुमचे पण डोळे तिच्यासारखे सुंदर होऊ शकतात. माशांमध्ये एक प्रकारचं ऑइल असतं, त्यामुळे डोळे आणि त्वचा चांगली राहते, असेही ते म्हणाले.
मासे खाल्ले ना तर दोन फायदे आहेत. मासे खाल्ले तर माणूस माणूस म्हणजे बाई माणूस चिकणे दिसायला लागतात आणि डोळे डोळे आहे ना, डोळे डोळे असे तरतरीत दिसतात. कोणीही बघितले तरी पटूनच घेणार. तुम्ही ऐश्वर्या राय बघितली ना, ताईने सांगितलं की नाही ऐश्वर्या राय काय ही समुद्राच्या किनारी राहणारी, मँगलोरची समुद्राच्या किनारी, ती ती दररोज मासे खायची. बघितले ना तिचे डोळे जसे तुमचे बी होऊन जाणार. आणि हा एक फायदा आहे. आपले स्किन असते, चांगली असते, चांगली दिसते, त्याच्यामध्ये ऑइल असते, तेल असते. त्या तेलामुळे डोळ्यावर चांगला परिणाम होतो आणि माणसाचं ते तेल, माशाच्या तेलामुळे शरीराची स्किन चांगली दिसते.